<clears throat> नमस्कार मंडळी, बुक वाईज विथ अनिल या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे.
शिवाजी सावंत यांची मृत्युंजय हे नाव ऐकलं की आजही अंगावर अक्षरशः काटा येतो.
हो ना.
ही फक्त एक कादंबरी नाहीये, हे मराठी साहित्यातलं एक वादळ आहे, ज्याने पिढ्यानपिढ्या वाचकांना हलवून सोडलंय.
आणि त्या वादळाच्या केंद्रस्थानी आहे एकच नाव, कर्ण.
कर्ण.
महाभारतातला असा नायक ज्याच्या वाट्याला जेवढं तेज आलं त्यापेक्षा कितीतरी जास्त दुःख, अपमान आणि संघर्ष आला.
आज आपण याच मृत्युंजयच्या पानापानात दडलेल्या कर्णाच्या मनात डोकावणार आहोत. म्हणजे आपण फक्त कथा नाही सांगणार, तर ती ज्या पद्धतीने सांगितली आहे त्यामागची जादू उलगडणार आहोत. इतक्या वर्षानंतरही हे पुस्तक आपल्याला का भिडतं यावर आज आपण जरा खोलात जाऊन बोलूया.
आणि मला वाटतं याची सुरुवात लेखकापासूनच करायला हवी, शिवाजी सावंत.
बरोबर.
कोल्हापूरच्या एका सामान्य शेतकरी कुटुंबातून आलेले, शिक्षक म्हणून काम करणारे एक तरुण. त्यांनी 1967मध्ये मृत्युंजय लिहिली आणि मराठी साहित्याचा चेहरामोहराच बदलून टाकला.
खरंय. अनेक भाषांमध्ये अनुवाद झाले आणि 1994चा तो भारतीय ज्ञानपीठाचा मूर्तिदेवी पुरस्कार, तो सन्मान मिळवणारे ते पहिले मराठी लेखक होते.
हो.
पण या सगळ्या पुरस्कारांच्या पलीकडे या पुस्तकाची खरी ताकद आहे ती वाचकाच्या मनावर राज्य करण्यात.
अगदी. आणि त्याचं एक मुख्य कारण म्हणजे त्याची विलक्षण कथनशैली.
हो.
ही गोष्ट आपल्याला कुणी एक व्यक्ती सांगत नाही, ती सरळ रेषेत जातच नाही. सावंतांनी इथे एक काय म्हणू अफलातून प्रयोग केलाय.
तो प्रयोग म्हणजे नाट्यमय स्वागत किंवा ड्रमॅटिक सोलिलिक्वीज. पण याचा नेमका अर्थ काय होतो? म्हणजे हे नेहमीच्या कथनशैलीपेक्षा वेगळं कसं आहे?
म्हणजे कल्पना करा की एक मोठा अपघात झालाय आणि त्याचे 6 साक्षीदार आहेत.
अच्छा.
कोर्टात प्रत्येकजण येऊन सांगतो की मी जे पाहिलं ते सांगतो. अपघात तोच असतो, पण प्रत्येकाची गोष्ट वेगळी असते, प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा असतो.
बरोबर.
सावंतांनी हेच केलंय. त्यांनी कर्णाची गोष्ट 6 वेगवेगळ्या पात्रांच्या तोंडून, त्यांच्या आठवणींमधून, त्यांच्या भावनांच्या चष्म्यातून सांगितली आहे.
आणि ही सहा पात्र म्हणजे कर्ण स्वतः, त्याची आई कुंती, त्याचा मित्र दुर्योधन, भाऊ शोन, पत्नी वृषाली आणि
शेवटी श्रीकृष्ण.
हो.
म्हणजे एकाच कर्णाचं प्रतिबिंब 6 वेगवेगळ्या आरशात पडतंय.
मला वाटतं सावंतांची खरी जादू ही नाहीये की त्यांनी सहा पात्र वापरली, तर त्यांनी हे दाखवलं की सत्य नावाचा एकच आरसा नसतो.
मग
प्रत्येकजण आपापल्या सोयीचा, आपल्या दुःखाचा आरसा घेऊन फिरत असतो.
ह्या बात आहे. काय अप्रतिम मुद्दा मांडलाय. कर्णाची गोष्ट ही एका माणसाची नाही, तर 6 वेगवेगळ्या सत्यांची टक्कर आहे.
अगदी.
आणि म्हणूनच आपल्याला एक आदर्श देवकोटीतला नायक मिळत नाही. आपल्याला भेटतो तो राग, प्रेम, मत्सर, अभिमान, असुरक्षितता आणि प्रचंड वेदनेने भरलेला एक माणूस. आणि म्हणूनच वाचक म्हणून आपण त्याच्याशी जोडले जातो.
आणि याच सहा आरशातून पाहताना कर्णाच्या आयुष्यातले दोन मोठे संघर्ष इतक्या प्रकर्षाने समोर येतात की ते आजही आपल्याला अस्वस्थ करतात.
त्यातला पहिला, जो त्याच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत सोबत होता.
सूतपुत्र हा शिक्का.
तो शिक्का म्हणजे त्याच्या नशिबाला चिकटलेला एक असा डाग होता जो त्याच्या पराक्रमानेही धुतला जात नव्हता. ती एक अदृश्य भिंत होती.
हो.
बघा ना, गुरु द्रोणाचार्यांनी क्षत्रिय नाही म्हणून शिकवायला नकार दिला. त्याचा पराक्रम पाहण्याआधीच त्याचा जन्म आडवा आला.
आणि कृपाचार्यांनी तर भर रणांगणात, जिथे फक्त शौर्य बोलायला हवं, तिथे त्याचं कुळ विचारून त्याला थांबवलं. म्हणजे जणू काय तलवारीच्या धारेपेक्षा जन्माची रेष जास्त महत्वाची होती.
इतकंच नाही, या गोष्टी त्याच्या आयुष्यात सातत्याने घडत होत्या. भीमाने भर सभेत "अरे सूतपुत्रा, जा घोड्यांना मालिश कर" म्हणून केलेला अपमान.
आणि
द्रौपदीने स्वयंवरात दिलेला नकार.
हो.
मी सारथ्याची पत्नी होऊ शकत नाही. हे केवळ अपमान नव्हते, हे त्याच्या अस्तित्वावरच केलेले हल्ले होते.
एक गोष्ट मला नेहमी गोंधळात टाकते, या सततच्या नकाराचा त्याच्या व्यक्तिमत्वावर नेमका काय परिणाम झाला असेल? मला वाटतं हा नकारच त्याच्या अहंकाराचं मूळ कारण बनला. स्वतःला श्रेष्ठ सिद्ध करण्याची गरजच तिथून तयार झाली असावी.
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे, पण मला वाटतं त्यात अजून एक बाजू आहे. याचे ना दोन परिणाम झाले.
अच्छा.
एक, जसं तुम्ही म्हणालात तशी स्वतःला सिद्ध करण्याची प्रचंड जिद्द. तुम्ही मला नकारताय ना, मग मी एवढा मोठा होऊन दाखवेन की तुम्हाला माझी दखल घ्यावीच लागेल.
बरोबर.
आणि याच जिद्दीतून अर्जुनाबद्दलचा मत्सर वाढला, कारण अर्जुनाकडे जे सगळं सहज होतं,
राजेशाही ओळख, गुरूंकडून शिक्षण, सामाजिक मान्यता.
अगदी, ते सगळं कर्णाला नाकारलं गेलं होतं. ही झाली एक बाजू.
आणि दुसरी?
दुसरी बाजू म्हणजे या नाकारलेपणाच्या गर्तेत असताना ज्या एका व्यक्तीने त्याला हात दिला, त्याला ओळख दिली, मान दिला, तो म्हणजे दुर्योधन.
त्याने कर्णाला अंगराज म्हणवलं.
हो, म्हणून दुर्योधनाबद्दलची त्याची निष्ठा ही केवळ कृतज्ञता नव्हती, ती त्याच्या नाकारलेपणाला मिळालेलं पहिलं उत्तर होतं. दुर्योधनाने दिलेली ओळख त्याच्यासाठी श्वासाइतकीच गरजेची बनली होती.
म्हणजे एका संघर्षातून दुसऱ्या नात्याची गुंतागुंत तयार झाली, पण त्याचा दुसरा संघर्ष तर यापेक्षाही मोठा होता.
हो.
बाहेरचा संघर्ष सूतपुत्र म्हणून होता, तर आतला संघर्ष होता मी कोण आहे?
हां, अगदी. हा प्रश्न त्याच्या अस्तित्वाच्या मुळावरच घाव घालत होता. लहानपणापासून त्याला आपल्या त्या कवचकुंडलांमुळे आपण इतरांपेक्षा, म्हणजे आपला भाऊ शिवांपेक्षाही वेगळे आहोत हे जाणवत होतं. कावळ्यांच्या घरट्यातल्या कोकिळेच्या पिल्लासारखी एकटेपणाची भावना त्याच्या मनात घर करून होती.
आणि मग तो क्षण येतो युद्धाच्या तोंडावर, जेव्हा श्रीकृष्ण त्याला भेटतात आणि त्याच्या जन्माचं रहस्य सांगतात.
हो.
तू सूतपुत्र नाहीस, तू कुंतीपुत्र आहेस, तू ज्येष्ठ पांडव आहेस. कल्पनाच करवत नाही की त्या क्षणी त्याच्या मनात काय वादळ उठलं असेल.
तो क्षण म्हणजे त्याच्या आयुष्यातला सर्वात मोठा भूकंप होता. विचार करा, ज्या सूतपुत्र ओळखीमुळे त्याने आयुष्यभर अपमान सोसला, संघर्ष केला, त्याच ओळखीवर त्याने निष्ठा आणि मैत्रीची इमारत उभी केली होती.
आणि एका क्षणात श्रीकृष्ण सांगतात की ती ओळखच खोटी आहे.
पायाखालची जमीनच सरकली असेल.
काय मोठा विरोधाभास आहे हा. सूतपुत्र ही ओळख पुसली गेली, पण ज्येष्ठ पांडव ही ओळख स्वीकारणंही अशक्य होतं.
हो, कारण त्या नव्या ओळखीचा स्वीकार म्हणजे ज्या मित्राने, दुर्योधनाने त्याला सगळं काही दिलं, त्याच्याशी प्रतारणा करणं.
बरोबर. तो अशा तिठ्यावर उभा होता जिथे दोन्ही रस्ते विनाशाकडेच जात होते. हीच त्याच्या आयुष्याची खरी शोकांतिका आहे. आणि याच संघर्षाच्या पार्श्वभूमीवर त्याची नाती अजूनच गुंतागुंतीची बनतात.
दुर्योधनासोबतच्या नात्याबद्दल बोलूया. ती निखळ मैत्री होती की एक सोयीची गरज होती?
सावंतांनी हे नातं खूप सुंदर आणि तितकंच गुंतागुंतीचं दाखवलं आहे. कर्णाच्या बाजूने बघितलं तर ती निसंशय मैत्री आणि कृतज्ञता होती.
हो, ज्याने आपल्याला ओळख दिली त्याच्यासाठी तो प्राण द्यायलाही तयार होता.
पण दुर्योधनाच्या बाजूने विचार केला तर तो फक्त स्वतःच्या स्वार्थासाठीच कर्णाचा वापर करत होता असं म्हणणं थोडं अन्यायकारक नाही का? कदाचित त्यालाही एका खऱ्या मित्राची गरज होती, जो त्याच्यासारखाच कुठेतरी एकाकी होता.
हा एक खूप महत्वाचा मुद्दा आहे. दुर्योधनाच्या बाजूने पांडवांविरुद्ध एक प्रभावी योद्धा म्हणून कर्णाला वापरण्याचा स्वार्थ नक्कीच होता, पण मला वाटतं त्या पलीकडेही काहीतरी होतं.
अच्छा.
कदाचित दुर्योधनाला कर्णाच्या निष्ठेमध्ये आणि पराक्रमामध्ये एक प्रकारची सुरक्षितता वाटत होती. तरीही द्यूतासारख्या प्रसंगी, द्रौपदी वस्त्रहरणाच्या वेळी, जिथे दुर्योधन स्पष्टपणे चुकीचा वागतोय,
तिथे कर्ण त्याला साथ देतो.
हो, हे समजून घेणं खूप अवघड आहे.
हो, हीच तर खरी कसोटी होती. तिथे तो मैत्रीच्या पलीकडे जाऊन धर्माची बाजू घेऊ शकला असता, पण तो दुर्योधनाच्या ऋणात इतका अडकला होता की त्याला अधर्म दिसलाच नाही.
किंवा दिसला, पण त्याने तिकडे दुर्लक्ष केलं.
हो. आणि दुसरं तितकंच वेदनादायी नातं, जन्मदात्री आई, जिने त्याचा त्याग केला.
कुंतीसोबतचं. हे नातं म्हणजे एक न संपणारी शोकांतिका आहे. कर्णाच्या मनात तिच्याबद्दल प्रचंड राग आहे, वेदना आहे. तू आधी का नाही आलीस हा त्याचा प्रश्न आपल्यालाही निरुत्तर करतो.
बरोबर.
पण तरीही जेव्हा ती युद्धाच्या आधी भेटायला येते, तेव्हा तो तिला वचन देतो, अर्जुनाव्यतिरिक्त इतर पांडवांना न मारण्याचं वचन.
म्हणजे बघा, राग आहे, पण कुठेतरी आत खोलवर एक अव्यक्त ओढ, एक कर्तव्य भावनाही आहे.
हो.
तो तिला आई म्हणून स्वीकारत नाही, पण पुत्राचं कर्तव्य मात्र पार पाडतो.
आणि कुंतीच्या बाजूने?
तिच्या मनात तर फक्त अपराधभाव आणि हतबलता आहे. आपलं पहिलं मूल समोर उभं आहे, पण त्याला आपलं म्हणता येत नाही, त्याला वाचवता येत नाही. यापेक्षा मोठी शिक्षा काय असू शकते?
आणि ह्या मोठ्या गुंतागुंतीच्या नात्यांच्या पलीकडे दोन साधी पात्र आहेत, त्याची पत्नी वृषाली आणि भाऊ शोण.
हो, त्यांच्या बोलण्यातून एक वेगळाच कर्ण दिसतो, नाही का?
अगदी. त्यांच्या नजरेतून कर्णाची एक अत्यंत खाजगी मानवी बाजू समोर येते. वृषालीच्या बोलण्यातून एक पती म्हणून त्याचा एकाकीपणा दिसतो.
तिला माहिती आहे की आपला पती जगातला सर्वश्रेष्ठ योद्धा आहे, पण तो आतून किती तुटलेला आहे हे फक्त तिलाच दिसतं. ती त्याच्या यशाचं कौतुक करते, पण त्याच्या चिंतेत जळतही राहते.
आणि शॉन, त्याच्या नजरेतला कर्ण कसा आहे?
शॉनच्या बोलण्यातून भावावरचं प्रेम आणि अभिमान दिसतो, पण त्याचबरोबर कर्णाच्या वेगळेपणामुळे आलेलं एक अंतरही जाणवतं. दाबा आमच्यासारखा नाही हे त्याचं एक वाक्य खूप काही सांगून जातं. ही पात्र त्याला अंगराज कर्ण किंवा दानशूर कर्ण म्हणून नाही, तर एक माणूस म्हणून बघायला मदत करतात.
बरोबर. महाभारताच्या मोठ्या पटावर हरवून गेलेली ही कौटुंबिक कथा मृत्युंजय जिवंत करते.
हो.
या सगळ्या चर्चेनंतर मला वाटतं आपण त्या मूळ प्रश्नाकडे येतो. कर्णाला शोकांत वीर किंवा ट्रॅजिक हिरो म्हणता येईल का?
नक्कीच. हे वर्णन त्याच्यासाठी अगदी योग्य आहे, कारण तो परिपूर्ण नाही, तो देव नाही, तो माणूस आहे. त्याच्यात दानशूरता, निष्ठा, शौर्य असे महान गुण आहेत. इंद्राला, जो आपला शत्रू आहे, त्याला मृत्यूचं कारण ठरू शकणारी कवचकुंडल दान करणं हे अफाट आहे.
हो, मरणाच्या दारात असतानाही याचकाला विन्मुख न पाठवणं हे त्याच्या महानतेचं सर्वोच्च शिखर आहे.
बरोबर.
पण त्याचवेळी त्याचे दोषही तितकेच मोठे आहेत. त्याचा तीव्र अहंकार, आपल्या सामाजिक स्थानाबद्दलची खोल असुरक्षितता आणि सर्वात मोठी चूक.
द्रौपदीचा अपमान.
हो, सावंतांनी हे दोष लपवलेले नाहीत आणि म्हणूनच तो अधिक खरा वाटतो. त्यांनी त्याला देवत्व बहाल केलेलं नाही.
अगदी. त्याच्यातल्या उणीवा आणि चुका त्यांनी तितक्याच स्पष्टपणे दाखवल्या आहेत आणि हेच कारण आहे की मृत्युंजय आजही तितकीच प्रस्तुत वाटते.
बरोबर.
जातीय भेदभाव, ओळखीचा संघर्ष, निष्ठा आणि नैतिकता यातील झगडा हे प्रश्न आजही समाजात तितकेच जिवंत आहेत. कर्ण आजही कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्या आजूबाजूला दिसतो.
मग मृत्युंजय या शीर्षकाचा नेमका अर्थ कसा लावायचा? कारण युद्धात तर त्याचा मृत्यू होतो, तो मृत्यूवर विजय कसा मिळवतो?
हा विजय शारीरिक मृत्यूवरचा नाही. तो मूल्यांचा आणि तत्वांचा विजय आहे. आपलं संपूर्ण आयुष्य एका ओळखीच्या शोधात गेलं, जन्माचं सत्य कळल्यावर पायाखालची जमीन सरकली, पराकोटीचा अन्याय झाला, इतकं सगळं सोसूनही, एवढी मोठी किंमत मोजूनही तो आपल्या निष्ठा आणि वचनांना जागतो.
यात त्याचा विजय आहे.
हो, यात त्याचा विजय आहे.
म्हणजे शरीर मरतं, पण त्याची कथा, त्याची मूल्य जिवंत राहतात.
अगदी. त्याची कथा आजही जिवंत आहे. आपण आजही त्यावर इतक्या तळमळीने बोलतो आहोत, या अर्थाने मृत्यू त्याला हरवू शकला नाही. त्याची कहाणी अजरामर झाली.
तो मृत्यूवर विजय मिळवून मृत्युंजय ठरला.
बरोबर.
तर आजच्या चर्चेत आपण मृत्युंजयच्या 6 आरशांच्या कथनशैलीतून कर्णाचा आतल्या आणि बाहेरच्या संघर्षाचा, त्याच्या नात्यांच्या गुंतागुंतीचा आणि त्याच्या शोकात्मक नायकत्वाचा वेध घेतला.
अस्तित्वाच्या काही शाश्वत प्रश्नांना हात घातलाय.
निष्ठा महत्वाची की धर्म? समाजाने दिलेली ओळख मोठी की स्वतः घडवलेली? असे अनेक प्रश्न ही कादंबरी विचारते.
आणि ही कादंबरी जाता जाता आपल्या मनात एक महत्वाचा प्रश्न सोडून जाते, ज्यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा.
तो प्रश्न म्हणजे खरी महानता नक्की कशात आहे? सगळं काही जिंकण्यात की आपल्या तत्वांसाठी, आपल्या वचनांसाठी अभिमानाने हरण्यात? याचं उत्तर कदाचित प्रत्येकासाठी वेगळं असेल.
आणि मला वाटतं हेच मृत्युंजयचं खरं यश आहे.
हो.
ती आपल्याला तयार उत्तरं देत नाही, तर आयुष्यभर पुरतील असे प्रश्न विचारायला लावते.